INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 25 डिसेंबर अर्थात झुंजार लोकनेते स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांचा स्मृतिदिन. त्याच अनुषंगाने पप्पूदादा गुंजाळ यांचा समाजसेवारूपी वारसा पुढे नेणारे शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून विविध सामाजिक लोकोपयोगी सेवाभावी उपक्रम तसेच श्रद्धांजलीपर सभेचे आयोजन करण्यात येते. तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील झुंजार लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या 9व्या स्मृतिदिनानिमित्त स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांचा समाजसेवारूपी वारसा पुढे नेणारे उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठान अंबरनाथ यांच्या माध्यमातून पप्पूदादा यांच्या स्मरणार्थ चाळीसगाव तथा इतर ठिकाणी संपूर्ण दिवसभर अनेक सेवाभावी सामाजिक उपक्रम तथा श्रद्धांजलीपर सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे अंबरनाथ मोरिवली येथील स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रमुख जनसंपर्क कार्यालय तसेच ग्रीन सिटी येथील शिवसेना शाखेमध्ये उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पप्पूदादा गुंजाळ यांचे संपूर्ण कुटुंबीय तसेच पप्पूदादा समर्थक तथा कामगार वर्ग यांच्या माध्यमातून स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत त्यांना अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी अंबरनाथचे माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ, युवासेना उपशहराधिकारी स्वप्नील उमेश गुंजाळ, शिवसेना श्रमिक कामगार नाका कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, गणेश कलवार, संजय मेटकर, मिथिलेश ओझा, संतोष शिंदे, भूषण कांबळे, गजू इंगळे, स्वप्नील देशपांडे, वशाशी भूषण मिश्रा, सरोज मेटकर, विनय जाधव, सुनील चौगले, सुनील वमुले, अभय उपाध्याय, मुकेश शिरसाट, के.एन. सिंग, देबोजीत, मधुकर कदम तसेच शिवसेना महिला आघाडीच्या विद्याताई जाधव तथा अनेक महिला आघाडी, युवासेना, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा स्थानिक नागरिकांनी, विशेषतः पप्पूदादा समर्थकांनी आपल्या या लाडक्या दिवंगत नेत्याच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
जमावं सगळ्यांना मी नम्र विनंती करतो आणि आपण.
माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ तसेच कांतीलाल मेटकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त वांगणी येथील ज्ञानेश्वर मंगल कार्यालयात अंध बांधवांसाठी सामाजिक सेवारूपी अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन तसेच श्रद्धांजलीपर सभेचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ तसेच कांतीलाल मेटकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित सदर अन्नदान कार्यक्रमाला वांगणी परिसरातील अंधबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. तसेच झुंजार लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ तथा कांतीलाल मेटकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजलीपर सभेचे देखील आयोजन करण्यात आले होते.
आवाज है तब सब काम कर पाते हैं। 2 मिनट के लिए साइलेंस रहेंगे। ओम शांति, ओम शांति, ओम शांति।
तसेच उपस्थित मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्रमुख मान्यवर वक्त्यांच्या माध्यमातून स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ तसेच कांतीलाल मेटकर यांच्या स्मृती जागवत त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच उपस्थित अंध बांधवांना मोलाचे मार्गदर्शन देखील करण्यात आले. तसेच माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उपस्थित सर्वच अंध बांधवांना अन्नदानरूपी स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच झुंजार लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या 9व्या स्मृतिदिनानिमित्त स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांचा समाजसेवारूपी वारसा पुढे नेणारे माजी बांधकाम सभापती तथा शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सायंकाळी royal park, Mira park, green city, MHADA वसाहत, म्हाडा कॉलनी तथा अंबरनाथमध्ये राहणाऱ्या सर्व पप्पूदादा समर्थकांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील ग्रीन सिटी येथील कार्यसम्राट नगरसेवक स्वर्गीय पप्पूदादा साहेबराव गुंजाळ चौक येथे श्रद्धांजलीपर सभेचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदर श्रद्धांजलीपर सभेअंतर्गत उपस्थित मान्यवरांकडून मेणबत्ती प्रज्वलनाअंतर्गत झुंजार लोकनेते स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Bureau report, India Times News.
आज 25 डिसेंबरला पप्पूदादा अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून ऑफिसमधून श्रद्धांजलीचा कार्यक्रम, शाखेमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम, नंतर वांगणीमध्ये अंध व्यक्तींना आपण तिथे प्रत्येक त्यांच्या लहान मुलांशी जोडलेले आणि अंध व्यक्ती जोडलेल्या भावना तिथं प्रत्येक जणांना आपण जेवण त्यांचं अन्नदानचा आपण तिथं कार्यक्रम ठेवतो. त्याबरोबर आमचे मित्र मेटकर साहेब यांच्या वडिलांची कांतीबाई मेटकर यांचं पण तिथे भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करून त्यांना आपण श्रद्धांजली दिली. आणि विशेष म्हणजे आज राकेश आणि इंगळे भाऊ यांनी जे काय सांगितलं पप्पूदादाचे, कारण की मी त्या टायमाला नव्हतो, कारण की सगळी तुम्ही त्या टायमाला पप्पूदादा असताना तुम्ही सगळ्या एकत्रित मंडळी होते आणि त्या टायमाला पप्पूदादांच्या कामाचा तो धडाका आणि प्रत्येकाला आपलंसं व्यक्तिमत्व त्यांनी धरून ठेवलेलं आहे आणि ते अजूनपर्यंत साबित ठेवलेलं आहे. आणि आत्तापर्यंत ही सगळी मंडळी आतापर्यंत जोडलेली आहे आणि या जोडलेल्या व्यक्ती मुलांना कधी आणि कधी आपल्या कार्यकर्ता मी कुठल्या गोष्टी तडा जाऊन जाणार नाही. आणि परत एकदा मी पुन्हा पप्पूदादा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
2015 ते 2024 हा एक 9 वर्षाचा कालखंड आपण बघितलं तर हा खूप मोठा कालखंड आहे. आणि आज आपल्यामधनं जाऊन दादाला 9 वर्ष पूर्ण झाले, पण कधी असं वाटत नाही की 9 वर्ष झाले म्हणून. आपण ज्यावेळेस पाठी बघतो किंवा आठवणीमध्ये ज्यावेळेस आपण रमतो त्या आठवणीमध्ये असं वाटतंय की बघितलं तर नाही, काल परवा किंवा काय ते 2-4-8 दिवसाच्या पूर्वी दादा आमच्यामध्ये होते, परंतु आज 9 वर्ष झाले दादा आपल्यातून निघून गेले, परंतु त्यांची आठवण किंवा त्यांची एक एक जी स्मृती आहे सगळ्यांच्या मनावर कोरलेली आहे. कारण की पप्पू दादा एक रसायनच असं होतं ना की पप्पू दादांशी जर कुठलीही व्यक्ती एकदा भेटली किंवा दादांशी एकदा त्या व्यक्तीशी मुलाखत झाली, काय माहिती त्या व्यक्तीमध्ये काय होतं असं की दादांच्या लक्षात राहायचंच राहायचं, परंतु त्या व्यक्तीला दादाविषयी एक असं एक वेगळं आकर्षण वाटायचं किंवा असं एक वेगळं प्रेम वाटायचं ना, ते आपल्याला शब्दात पण सांगता येत नाही. लगभग मला वाटतं जानेवारीचा महिना असेल, दादा रॉयल पार्कमध्ये आले, इलेक्शनचे दिवस होते, सगळं काय मस्त सुरळीत चालू होतं आणि दादा एकदम प्रचंड बहुमताने निवडून आले. मग नंतर आपलं मस्त चांगलं व्यवस्थित सगळं सुरळीत चालू होतं. नवरात्र, गणपती उत्सव झाले आणि त्या टायमाला मला वाटतं नोव्हेंबरच्या लास्टला दिवाळी होती. नोव्हेंबरमध्ये धूमधडाक्यामध्ये दिवाळी साजरी केली. दादा इकडे आले आणि नवीन वर्षाचं स्वागत आणि नेमकं त्या दिवशी ख्रिसमसची तयारी. आज सगळे लोक आपल्या आपल्या आनंदामध्ये जगत असताना अचानक 25 डिसेंबर 2015 रोजी सकाळी एक दुःखद घटना किंवा दुःखद बातमी कानावर आली की असं असं झालेलं आहे. कधीच कुणाचाच असं विश्वास बसणार नाही अशी घटना होती, परंतु करणार काय, नियतीला मान्य नव्हतं. आणि 25 डिसेंबर 2015 रोजी दादा आपल्यातून निघून गेले. एखादं चांगलं व्यवस्थित आपलं सुरळीत चालू असते आणि एखादं वादळ येत आहे. दादा म्हणजे एक वादळी व्यक्तिमत्व होतं. एक वादळ येत आहे आणि वादळाने सगळं काही 2 मिनिटांच्या आतमध्ये सगळं काही व्यवस्थित आपलं घरदार सगळं वादळ येतं आणि सगळं ओढून नेऊन जातंय आणि सगळं आपल्याला सुनं करून टाकतंय. तसंच दादांच्या बाबतीत असं झालेलं आहे की एक वादळ होतं आणि ते वादळ येऊन सगळ्यांच्या मनात दुःख देऊन गेलं. आपण ते एवढे दुःखी आहोत, दादाचे समर्थक दुःखी आहोत, परंतु त्यांचे जे कुटुंब आप्तेष्ट भाऊ आहे त्यांना विचारा काय असेल की आमचा वाघ गेला, आमचा टायगर होता. शेवटी मला दादांविषयी आणि त्यांच्या कुटुंबाविषयी फक्त एकच सांगायचं, फक्त एकच वाक्य सांगणार आहे. आईना आज फिर रिश्वत लेते पकडा गया, आईना आज फिर रिश्वत लेते पकडा गया, दिल में डर था लेकिन चेहरा हसता हुआ दिखाई दिया. कारण की परंतु चेहऱ्यावर हसू दाखवावंच लागतंय. आज दादाला जाऊन आपल्यामधून जवळजवळ 9 वर्ष झाली. दादांच्या आठवणीमध्ये आपण सगळेजण जमतो आणि आज सगळेजण दादांच्या आठवणीमध्ये दादांचे समर्थक इथं जमलेलो आहोत. तर हा शेवटचा कार्यक्रम आपला सकाळपासून अशा भरगच्च कार्यक्रमामध्ये आज आपला हा समारोपाचा कार्यक्रम आहे. तर आपण सगळ्यांनी बोलायचं का कोणाला?
हा, कोणाला बोला असेल तर बोला.
कोणी बोलणार आहे का याच्यानंतर?
ते इंगळे साहेबांनी जे मनोगत व्यक्त केलं आणि खरंच आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की यावेळेस म्हणजे आम्ही पण इथे राहायला ज्या वेळेस आलो त्यावेळेस आपल्या इथे रस्ता वगैरे सगळा असा म्हणजे नव्हताच. आणि ज्यावेळेस पप्पूदादा आले पहिल्यांदा त्यावेळेस त्यांनी त्यांच्या याच्याने जे काम केली आणि जो कामाचा धडाका लावला त्यांनी, तो आज सगळ्यांना म्हणजे इथे वार्डामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की दादांनी कोणत्या प्रकारे कामं केली, कशी कामं केली. आणि आज काय म्हणजे नगरसेवक कसा असावा किंवा एक राजकारणी कसा असावा ते आम्ही दादांकडे बघून आम्हाला ते प्रचलित झाले की बाबा हा या पद्धतीने आपला एक माणूस असावा. आणि मला अजूनही आठवतं की दादा जेव्हा पण यायचे म्हाडामध्ये तर आमच्या घराच्या इथंच यायचे, कारण की आमचं घर ओपन होतं. आणि त्यावेळेस दादांनी आम्हाला विचारलं की बाबा इकडे काय समस्या आहेत तुमच्या इथे, तर आम्ही छोट्या मोठ्या आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपण सांगतो. पण दादा बोलले की या तर मी तुमच्या अशाही सॉल्व्ह करेन, त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही इथं समस्या आहेत आणि ज्या खरंच आपल्याला गरजेच्या आहेत लाईट वगैरे त्या त्या दादांनी त्या धडका मला आजही आठवतो की आम्ही 3 दिवस दादांबरोबर फिरत होतो, मी असेल किंवा कदम असतील आमचे, आम्ही 3 दिवस दादा आम्हाला घेऊन फिरवते. आज जे आमच्या इकडे पाण्याची सोय झालेली आहे ती पण पप्पू दादामुळे झालेली आहे, रस्ता ड्रेनेज वगैरे. आणि आज देखील आपण त्यांचे बंधू उमेश दादा हे देखील आपल्याबरोबर त्याच पद्धतीने त्याच जोमाने आणि तोच वारसा घेऊन चाललेले आहे. त्यामुळे इंगळे साहेब पण मगाशी बोलले की एक पप्पूदादा एक वेगळं रसायन होते की त्यांची पर्सनॅलिटीज अशी होती की प्रत्येक त्यांच्या वक्तृत्वावर आणि त्यांच्या कामावर फॅनच होता त्यांचा. तर आता इतकी 9 वर्ष झाली आपल्याला याच्यामध्ये, प्रत्येकाच्या मनात आपल्या इथे प्रत्येक वॉर्ड मेंबरच्या मनामध्ये आणि प्रत्येक इकडच्या नागरिकांमध्ये त्यांच्या विषयी आदर आणि सन्मान हा असेलच. आणि त्याबरोबर आपले जे उमेशदादा गुंजाळ आहेत ते पण आपल्याला त्या पद्धतीने, म्हणजे त्यांना कधी असं सांगावं लागत नाही की दादा आम्हाला इकडच्या या समस्या आहेत, ते आपल्या एका फोनवर त्या सगळ्या गोष्टी घेऊन जातात. म्हणून आजचा जो दादांचा स्मृतिदिनाचा हे आहे, तर मी म्हाडा वसाहत तसेच समता प्रतिष्ठान यांच्या वतीने मी त्यांना एक आदरांजली वाहतो आणि दोन शब्द माझे इथे संपवतो.